तिला पांघरून टाकलंय, आता पांघरून टाकून झोपती, तोपर्यंत मी घरातला पसारा आवरते. झोप हा पिल्लू, झोप. दीदी नाही कर म्हणा गेले म्हणलं तर तोंडाशी वास घाण करायली. जागीच आहे बरं का, ऐकायला लागली सगळ्या गप्पा ऐकती. बबुड्या झोपा हा पिल्लू, झोपा झोप माझ्या वाघ. यांना लई प्रेमाची गरज असती बरं का. खरंच एकदा आपण जीव लावला ना ते आयुष्यभर आपल्याला विसरत नाही. एखादा माणूस तरी बैमान निघतो, आपण त्याला रोज खाऊ घातलं ना ते तरी बैमान निघतो आणि म्हणतो की काय केलंस आमच्यासाठी. पण हे नाही का, एकदा तुम्ही ह्याला भाकर खाऊ घातली तर हे आयुष्यभर आपले उपकार विसरत नाही आणि आयुष्यभर आपल्याला विसरत नाही ते. असं यांचं, यांना खरंच जीव लावायला पाहिजे. मुक्या जनावरांना सांगता येत नाही, बोलता येत नाही, पण त्यांच्या भावना आपण ओळखायला पाहिजे आणि ह्यांना जीव लावायला पाहिजे. ह्यांनाच नाही तर बाहेरच्या कुत्र्याला सुद्धा जीव लावायला पाहिजे खरंच. चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया. आवडल्यास फॉलो शेअर नक्की करा. Bye bye.